धुळ्यात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटानं घरपट्टी मालमत्ता करवाढीच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आहे. आज महापालिकेत सुरू असलेल्या महासभेत घुसून मनपा प्रशासन व सत्ताधारी भाजपा विरोधात रंगशिंग फुंकले आहे. सुरू असलेल्या महासभेत मालमत्ता व वाढीव घरपट्टी विरोधात निषेधात्मक बॅनर झळकावत मनपा आयुक्तांना घेरावही घालण्यात आला आहे. तर अचानक झालेल्या लक्षवेधी आंदोलनामुळे सत्ताधारी मनपा प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली होती. तर मनपा सभागृहात जोरदार घोषणाबाजी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. तर काही काळ सभागृहात गोंधळ निर्माण पाहायला मिळाला आहे. व्हिज्युअल. घरपट्टी वाढीव मालमत्ता कर आकारणीच्या नोटीस बजावण्याचा सपाटा महापालिकेने लावला असला तरी दुसरीकडे शहरवासियांना पुरेसा मूलभूत नागरिक सुविधा उपलब्ध नाहीत. यात प्रामुख्यानं पाणी, पथदिवे, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि रस्ते यांचा समावेश आहे. अनेक भागात पिण्याचे पाणी आठ आठ दिवस मिळत नाही. बंद पथदिव्यांमुळे अनेक भागात अंधाराचे साम्राज्य असते. महापालिकेच्या बहुतेक शाळा मोडकळीस आल्या आहेत. तर रोजचा कचरा संकलन करणाऱ्या गाड्याही वसाहतींमध्ये नियमित फिरत नाही. डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांअभावी आरोग्य व्यवस्था ढासळली आहे. अशा एक नव्हे तर अनेक समस्यांमुळे शहरवासी मेटाकुटीस आले आहे. असे असताना महापालिका प्रशासनानं वाढीव मालमत्ता कर व घरपट्टी आकारून जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार केल्याचा आरोप राष्ट्रवादीने केला आहे.
रीतसर महासभेमध्ये यांना दुसरा अल्टिमेटम म्हणून सनी आलो होतो की जेणेकरून वाढीव घरपट्टी जी आहे ती रद्द करण्याबाबत यांना आप आम्ही प पहिले निवेदन पण दिलेलं आहे. महानगरपालिका इतकी उदासीन आहे की साडे अकरा पावणे अकराचा टाईम आहे, पावणे बारा वाजेला महासभा चालू होते. नगरसेवक आणि पदाधिकारी आणि इतर पदाधिकारी हे किती धुळे शहराच्या कामाच्या लायकीचे आहेत याचा विषय धुळेकर जनतेने आता जाणून घ्यायला पाहिजे की जो ठराव विखंडित करून शासनाला पाठवता येऊ शकतो आणि शासनाकडनं तो मंजूर करून ही घरपट्टी रद्द होऊ शकते. की मागच्या वेळेस हा जो ठराव झाला होता तो फार चुकीच्या पद्धतीने झाला होता. त्यावेळेसही आम्ही नगरसेवकांनी विरोध दर्शवला होता. विरोध दर्शवल्यानंतरही हा ठराव मंजूर करण्यात आला. हा त्या काळच्या महापौरांचं काय कारण असेल हे त्यांनाच आपण विचारावं.
पण महापौर तुमचेच होते ना, राष्ट्रवादीची सत्ता होती, मग त्यावेळेस तुम्ही का बोलले नाही आणि त्यावेळेस का तुम्ही खंडित करून आणला नाही?
त्यावेळेस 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 आम्ही विरोध केलेला आहे. तुम्ही सभागृहामध्ये आमचं बोलणं बघू शकता की त्यावेळेस आम्ही विरोध केलेला आहे. आजही आमचा त्या विषयाला विरोध आहे. त्यावेळेसच्या महापौरांनी काय केलं असेल, कारण महानगर नगरपालिकेमध्ये ठराव कसे लिहिले जातात हे आम्हाला ठाऊक आहे. आज मंजूर होणारा ठराव उद्या नामंजूर होऊन जातो, सभागृहावर मंजूर होतो आणि उद्या नामंजूर सहीवर सही करताना नामंजूर होतो. ही कुठली लक्षणं सभागृहाची आहेत आपणच लक्षात घ्यावी.
महापालिकेने वाढीव घरपट्टी व वाढीव मालमत्ता कर रद्द करावा, वाढीव कराच्या नोटिसा मागे घ्याव्यात, जुन्या दराप्रमाणेच मालमत्ता कर घेण्यात यावा व नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्याकडे लक्ष द्यावे, अशा मागण्या राष्ट्रवादीने यावेळी केल्या आहेत. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.